दुपारचा व्हिडिओ बघितला <clears throat> तुम्ही. आम्ही गेले होतो स्वयंपाकाला ह्याला. चला आता जेवायला चाललोय मस्तपैकी. स्वयंपाक करून आली आणि घरचं काम सगळं आवरलं गुरांचंही. आणि आता जेवण कराय परत पुरींला घेऊन चालली. चिऊ, आणू, अश्विनी, आम्ही सगळी गाडीवरती असं मस्त. आणि दिवस मावळायला लागलाय. भाऊजी देवाला गेलं तर त्यामुळे बायका गेल्या त्या घरी. देवाहून यायला उशीर होतो ना. आता आधी मी मावशी ज्ञानूला नेतो, ज्ञानू माघारी तुम्हाला न्यायला गाडीवरती. फक्त तिच्या गाडीवर नीट बसा आणि माघारी दमानी या. चला ते गेल्यावर बघूया. भाव आल्या तर राजुरीचं. आत्या बापू बसल्या जेवत. आत्या यायच्या होत्या पण आता भाव आले आत्याच्या गाडी घ्या, त्याच्यामुळे मग आत्या नाही यायच्या. चला मी चालले आता. चल सु बघू चिऊ. चिऊचा मेकअप झगरक नकरा झगरा मकरा. चिवी काळीच पडली का? काय झाले?
सुट्टीत ह्या. आणि ती जेवण्या आहे का लक्ष कसलं तरी शाळेत गे आज.
नाही किती वेळ घालायचं?
प्रत्येकाने ह्याच्यात एक एक पान मांडा. मग काय निवदा बरोबर निवड मांडायचं त्याच्यावर.
काय झालं मग आता ते हे झालं ते तांदूळ.
बाय काय आहे ना ते अजून?
अगं तिथं आले ती ते ह्याला काय
तिच्यापाशी निवड द्या नाही पान.
किती वेळा घालू?
मधुराचे पान
किती वेळा?
मधुराला लावा की आणाय देव बाप्पा मग, नाही तुम्ही आणा जावा.
ताटात काय काय आहे ते निघालं पाहिजे हा?
होय मी चालू बाय.
त्या सगळ्या सवासणी आहेत त्या.
हो की मग मी कशी म्हणते बिगर ताटवाल्यांना इडं घाला अशी म्हणते मी.
वेगळं नाही नाही, त्यातच सवासणीतच घालायचे त्या.
असं होय. मग काय बघा तुमचे.
सवासणी कमी पडते त्या, सवासणी कमी पडते त्या म्हणून ताटवाले
हा. असं होय.
कुठं बसता काय?
नाही वे पडशील बाबा.
त्या हँडला चपाती पाहिजे होती का ताई? तो का त्या हँडला दे चपाती.
कोणाला देऊ अजून?
त्या पाठीमागे दे की.
दिली की जिथं.
आता जेवण झालं आणि आता आम्ही घरी चाललोय. जाऊ का ग? का भांडी घासायच्या तर?
भांडी घासाय नाही पंतरवाळी.
भांडी घासाय तिने सोपा आपला मार्ग शोधला, डायरेक्ट पंतरवाळी, त्याच्यात द्रोण मस्त भांडी घासाय नको काय नको, एकदम भारी हाय का नाही?
हा मग काय, सकाळ दमलेत म्हणल्यावर नको का?
आणि ह्याच्यात गुळवणी गरम करायला ठेवलंय आणि आम्ही आता चाललो घरी. सकाळपासून इकडे, परत घरी गेलो, परत आलो, मस्त जेवण झालं. ती राहिली जेवायची, ती सगळ्यात बारकी या.
जेवण करायला जायचे, गडंगणाला जायचे.
गडण खाय जायची ना तू चढवायचं. हा हा तर
आम्ही बनसोडे वस्तीला जायचे, दोन ठिकाणी जायचे.
होय, बर बर.
मला ती
आणि कुठं आम्ही तिघी, सगळ्यात मी मोठी, परत लतिका ताई, परत अश्विनी, परत ही आता सागर भाऊजीची बायको, अशा बऱ्याच.
पूजा आहे की मध्ये पूजा.
हा आमची पूजा राहिली मधी.
पूजा, मधुरा.
अशा बऱ्याच काय आहे त्या.
त्यांच्या माझ्यापेक्षा बारकी असते.
कोण?
पूजा वहिनी म्हणजे नातेनी लग्न आधी झाले पण.
हा बारकीच आहे, पण बारकीच आहे तो, तिला डायरेक्ट पूजाच म्हणत जा ना, कशाला आवाज बोलायचंय. मी सगळ्यात मोठी एवढ्या ह्याच्यात, त्या 5-6 जण आल्यात ना तेवढ्या स्टार्टिंगची मी, त्याच्यामुळे मला सगळे आवाज बोलतात. हाय का नाही?
बोलावंच लागेल मग काय.
होय. ती ही म्हणते आपली वहिनी.
पेपर दे की.
असू द्या, चला जातो घरी, मला जाऊन घरी जाऊन धार काढायची या.
पेपर का? आता इथं आहे का काही?
चला अश्विनी,
हा, 2च मिनिट असतील, फोन लावते.
आपल्याला सोडवायला पुरीला सोडवावं लागेल आधी, बघू.
हा, काय केलंय जेवायला?
आलो घरी मस्तपैकी. आत्यांचं काय चाललंय बघूया. छान असं मस्त घरच्या ताज्या ताज्या वांग्याचं. बापूंनी काय भाजी केली का?
नाही. नाही की.
वांग शिजलं नसेल आता, ह्याच्यावर टाकलं होतं का तुम्ही?
हा, शिजलंस.
काय माहिती बाय. भाकरी चालल्या तर आता किती भाकरी करतात तुम्ही?
शिजलंस झालं.
तिघच आहे म्हणले.
ते का कुठलं गोटंबी येत असेल.
त्यांचं येते ना, पण किती एखादी. चला.
आम्ही तिघ चौघ.
हो अन्न आहे की माझ्या कुठं देणार ते अन्नाचं.
चौघ आहे आम्ही.
चला मला जायचंय धार काढाय. आत्याची चालल्यात भाकरी, तर इथे धार काढून मस्तपैकी.
मी दार बी काढली असती पण माझ्या हाताने जमाना आज भाकरी टाक.
नाही राहून द्या, मी काढते, चालली धार काढाय आता, त्याच्यासाठी तर लगेच आली मी, थांबली नाही तिथं.
ज्ञानेश्वरी मळून देते का मला?
गायच गोळा नाही काय नाही, म्हणलं चला धार काढायची मला. असू द्या, बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
पाणी पैसे.